नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या simply marathi recipe मध्ये. तर इथे आज आपण बनवणार आहोत अगदी वेगळ्या पद्धतीने चटपटीत असा ढोकळा. तर यासाठी इथे मी दोन वाट्या तांदूळ घेतलेले होते. इथे मी रेशनच्या तांदळाचा वापर केलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी पांढरी उडदाची डाळ घेऊन जवळपास पाच ते सहा तास भिजवून त्यानंतर दळून त्यामध्ये मीठ टाकून रात्रभर हे फर्मेंटेशनसाठी पीठ ठेवून दिलेलं होतं. दुसऱ्या दिवशी यामध्ये मी जवळपास तीन चमचे दही टाकून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला जास्त आंबट दही टाकायचं नाही, नॉर्मलच आपल्याला दही यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तीन चमचे दही टाकून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा सोडा टाकून घ्यायचा आहे. दहीसुद्धा आपल्याला या पिठामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे पाव चमचा आता सोडा टाकून घेणार आहोत. सोडासुद्धा आपल्याला हा पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हो, ज्यावेळेस मी हे पीठ रात्री दळून घेतलेलं होतं त्याच वेळेसमध्ये मी त्यामध्ये मीठ हे टाकून घेतलेलं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला या पिठामध्ये मीठ अजिबात टाकायचं नाही. हे दळ दळून झाल्यानंतर तेव्हाच आपल्याला त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी ढोकळा पात्र घेतलेला आहे. ढोकळा पात्र्याला आपल्याला आता तेल लावून घ्यायचं आहे. सर्व त्याला एकीकडे असं पसरवून घ्यायचं आहे ब्रशने. आणि त्यानंतर हे सगळं बॅटर आपल्याला आता ढोकळा पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे आता वाफवून घ्यायचं आहे. इथे मी इडली पात्रामध्ये पहिलेच पाणी गरम करून घेतलेलं होतं की ज्यामुळे काय होतं की ढोकळा हा जाळीदार होतो आणि छान फुलतो देखील. तर इथे हे पूर्ण बॅटर आता मी टाकून घेतलेलं आहे आणि ते इडली पात्रसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला हा जो ढोकळा आहे तो जवळपास पंधरा मिनटं आपल्याला हा आता वाफवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मी इडली पात्र हे मध्ये पहिलेच पाणी हे गरम करून घेतलेलं होतं. त्यानंतर आपल्याला हे ढोकळा पात्र ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला अजून छान चव येण्यासाठी आपल्या घरातील लाल चटणी जी असते ती लाल चटणी यावरती आपल्याला पसरवून घ्यायची आहे, टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला आता हा ढोकळा जो आहे तो जवळपास पंधरा मिनटं वाफवून घ्यायचा आहे. पंधरा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपला हा ढोकळा आता इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती फुलला आहे हा ढोकळा. त्यानंतर सुरी ही मधोमध टाकून चेक करून घेतलं, आपला ढोकळा हा तयार झालेला आहे. त्यानंतर याच्यासाठी आता आपण तेल तयार करून घेऊया. तर इथे मी कढईत तेल घेतलं, त्यानंतर मोहरीची फोडणी दिली, त्यानंतर जिरं, मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर आहे इथे कढीपत्ता, त्यानंतर आहे इथे मी उभ्या काप केलेल्या मिरच्या आहेत की ज्या कमी तिखट आहेत त्यासुद्धा आपल्याला तेलामध्ये छानपैकी फ्राय होऊ द्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला जवळपास दोन पोहे खायचे जे चमचे आहेत ते टाकून घ्यायचे आहे तीळ. त्यानंतर चवीनुसार मीठ सुद्धा थोडंच टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी तीळ टाकून घेतली आहे. तीळमुळे काय होतं की ढोकळ्याला एकदम छान चव येत असते. आणि हे सगळी जी फोडणी आहे ती आपल्याला छानपैकी फ्राय होऊ द्यायची आहे थोडीच. त्यानंतर हे जे तेल आहे हे आपल्याला आता बॅटरवरती ओतून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडी कोथिंबीरसुद्धा आपल्याला या फोडणीमध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर हे जे तेल आपण आता तयार करून घेतलेलं आहे हे आता आपल्याला जे आपले ढोकळे तयार झालेले आहेत त्यावरती टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मी पुन्हा इथे थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि आता जे तेल आपण तयार करून घेतलेलं होतं ते आपल्याला या ढोकळ्यांवरती आता पसरवून घ्यायचं आहे. हे आपण जे तेल तयार करतो ढोकळ्यांवरचं हे खूपच चवीला छान लागतं. त्यानंतर तुम्ही बघू शकता ढोकळा अतिशय सुरेख झालेला आहे. त्यानंतर याला आता थोडं थंड होऊ देऊयात आणि त्यानंतर याचे आपण आता पीसेस करून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला कमी जास्त पीसेस करू शकतात. इथे मी आता याचे पीसेस करून घेते आहे आणि तुम्ही बघू शकता ढोकळा अतिशय सहज कापला जातो आहे आणि हा ढोकळासुद्धा खूपच सुपर सॉफ्ट होतो आणि चवीला म्हणाल तर अतिशय अप्रतिम, अतिशय वेगळ्या पद्धतीने हा ढोकळा इथे बनवला गेलेला आहे. हा डाळ तांदळाचा ढोकळा म्हटला तरी चालेल, परंतु यामध्ये चणा डाळीचा उपयोग न करता इथे उडदाच्या डाळीचा वापर केलेला आहे. हा तुम्ही बघू शकता हा ढोकळा किती सुपर सॉफ्ट झालेला आहे आणि पांढरा शुभ्र देखील आणि चवीला म्हणाल तर खूपच अप्रतिम. तुम्ही बघू शकता काय जाळी आलेली आहे ढोकळ्याला आणि जे वरचे आपण फोडणीचं तेल केलेलं आहे ते सुद्धा यासोबत अप्रतिम लागतं. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता मात्र चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि तुम्ही देखील अशा पद्धतीचा वेगळ्या पद्धतीचा हा ढोकळा नक्कीच बनवून बघा आणि याचा आस्वाद घेऊन बघा. प्रत्येक वेळेस इडली आणि डोसे खाण्यापेक्षा असा हा ढोकळा तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Please like, share, comments and subscribe. Thank you.